Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
घरात शिरलेल्या चोरट्यास पकडल्यानंतर पहिल्या मजल्यावरून उडी मारून दोघांना जखमी करणाऱ्या चोरट्यास एक वर्ष श्रम कारावास. चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या आणि पकडल्यानंतर पहिल्या मजल्यावरून उडी मारून दोघांना जखमी करणाऱ्या अझहर इक्बाल मुजावर, राहणार कागवाडीमळा, या चोरट्यास जिल्हा व सत्र न्यायालयाने एक वर्ष श्रम कारावास व पाचशे रुपये दंड तसेच दंड न भरल्यास सात दिवसांची साधी कैदीची शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट हेमंत नागेश मोहिते पाटील यांनी युक्तिवाद केला. विशेष म्हणजे अझहर मुजावर सध्या कळंबा कारागृहात पोक्सो कायद्यातील कलम सहा अंतर्गत जयसिंगपूर न्यायालयाकडून मिळालेली जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. ही घटना पंधरा मे दोन हजार सोळा रोजी गावभागातील चावरे गल्ली येथे घडली. पहिल्या मजल्यावर झोपलेल्या संदीप जंबू चव्हाण यांच्या घरात मुजावर चोरीसाठी शिरला. चव्हाण यांच्या पत्नीच्या आरडाओरडानंतर संदीप व त्याच्या भावाने त्याला पकडले. मात्र मुजावर याने दोघांना मिठी मारत पहिल्या मजल्यावरून उडी मारली, ज्यात ते दोघेही जखमी झाले. नागरिकांनी मुजावरला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणात पाच साक्षीदार तपासण्यात आले. तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक आर जी मोगारे यांनी पुरावे सादर केले. सरकारी वकील एच एन मोहिते पाटील यांचा युक्तिवाद आणि साक्षीदारांच्या साक्षी ग्राह्य धरून न्यायाधीश एम एस भोसले यांनी अझहर मुजावर यास दोषी ठरवत शिक्षा सुनावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.